नमस्कार, मी स्नेहल धनाजी कदम, गाव नागणवाडी, तालुका भुदरगड. दिनांक 27 सप्टेंबर 2020. मित्र हो, आजचा माझा विषय आहे गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. काय वाटतं आपल्याला, खरंच या माणसांच्या गर्दीत माणूस जिवंत असेल? मला तर वाटतं अजिबात नाही. माणसं तर खूप आहेत हो, पण असून का उपयोग? माणुसकी तर असायला हवी, जी कोणाकडेच नाही. माणुसकी हा शब्द चारच अक्षरी आहे, पण त्याचा अर्थ समजून घ्यायला या जगातील कोणताही शब्दकोश अपुराच ठरेल. माणुसकी हा शब्द कोणत्याही शब्दकोशात सापडणारच नाही, कारण तो प्रत्येक माणसाच्या हृदयात खोलवर जाऊन लपलेला आहे. माणुसकी निभावता आली पाहिजे. याच एक माणुसकीचे एक उदाहरण म्हणजे आपला राजा, जगाचा पोशिंदा छत्रपती शिवाजी महाराज. यांना कशाची कमी होती? शहाजीराजे आणि जिजाबाई त्यावेळी खूप मोठे होते, त्यांच्याकडे धनदौलत होती. त्यावेळेस शिवाजी महाराज सुखात आणि आनंदात राहू शकले असते, इतर मोगलाई राजांसारखे जनतेवर हुकूम चालवू शकले असते, पण त्यांनी असं केलं नाही. का? कारण ज्याच्या रक्तातच स्वराज्याचं सुख दडलंय तिथे स्वतःच्या सुखाची आणि आनंदाची काय किंमत? मरेपर्यंत स्वराज्याचाच विचार करणं आणि मरेपर्यंत स्वराज्यासाठीच लढणं हे फक्त त्या राजालाच जमू शकतं. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं ना कोणी होतं, ना आहे, नाही होईल. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर असे अनेक महात्मे होऊन गेले ज्यांनी माणुसकीला माणसापेक्षाही जास्त महत्त्व दिलं. याचंच एक उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. मी आज इथे तुमच्यासमोर बोलत आहे हे कोणामुळे? सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे. त्यांनी स्त्री शिकावी आणि पुढे जावी याच्यासाठी खूप मेहनत घेतली. स्त्री शिकावी आणि त्या मोठ्या व्हाव्या म्हणून त्यांनी जनतेच्या शिव्याशाप ऐकून घेतल्या. दगडफेक, शेणफेक होत असताना देखील ते लढले. का लढले? लोककल्याणासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांच्यानंतर बाबा आमटे यांनी सुद्धा माणुसकीला माणसापेक्षाही जास्त महत्त्व दिलं. त्यांनी कुष्ठरोग्यांना आपलंसं केलं. ज्या कुष्ठरोग्यांना पूर्वी माणसं आपल्या जवळ काय तर गावात सुद्धा ठेवून घेत नसायचे, त्या कुष्ठरोग्यांना त्यांनी सहारा दिला. त्यांच्यावर त्यांनी उपचार केले, त्यांना अन्नपाणी दिलं. बाबा आमटे हे फक्त माणसांप्रतीच प्रेमळ नव्हते, तर ते प्राण्यांप्रतीही प्रेमळ होते. प्राण्यांवरही तितकीच दया करायचे, तितकंच प्रेम करायचे जितकं ते माणसांप्रती करतात. आदिवाशांना फक्त बाबा आमटे यांचाच आधार होता. बाबा आमटे हे खूप महान होते. या असंच एक आजच्या काळातलं एक उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ ह्या प्रत्येक गरजू आणि गरीब मुलाच्या आई आणि अन्नदायिनी आहेत. सिंधुताई सपकाळ ह्या खूप मोठ्या आहेत. सिंधुताई सपकाळांची एक मोठी संस्था आहे ज्यात आता गरीब आणि गरजू मुलं शिकत आहेत.
सिंधुताईंची संस्था ज्यावेळेला खूप मोठी झाली त्यावेळी त्यांचे पती त्यांना साथ देण्यासाठी आले होते. त्यावेळेस सिंधुताई त्यांना म्हणाल्या की मी तुमची पत्नी म्हणून मला साथ देऊ नका, पण तुमची आई म्हणून मला नक्कीच साथ द्या. त्यावेळेस सिंधुताई त्यांना म्हणू शकल्या असत्या की पूर्वी तुम्ही मला घराबाहेर काढलं होतं, मी तुम्हाला आता आसरा का देऊ? पण त्यांनी असं म्हटलं नाही, कारण सिंधुताईंचं असं म्हणणं आहे की जो माणूस आपल्याशी माणुसकी ठेवून वागत नाही त्याच्याशी आपण नेहमी माणुसकीनेच वागलं पाहिजे, तरच त्या माणसाला माणुसकीची खरी किंमत समजते. म्हणून आपण आपल्याशी जो वाईट वागतो त्याच्याशी नेहमी चांगलंच वागलं पाहिजे आणि माणुसकीनंच वागलं पाहिजे. या थोरांकडे पाहिलं की आपल्याला माणुसकीचा खरा अर्थ समजतो. पैसा, धन दौलत खूप आहेत. पैसा आणि धन दौलत याच्यामुळे आपल्याला कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी करता येते, पण माणुसकी ही अशी गोष्ट आहे जी कोणत्याही पैशाने किंवा कोणत्याही धनदौलतीने विकत घेता येत नाही. माणुसकी ही मुळातच असली पाहिजे, ती प्रत्येक माणसाच्या हृदयात असली पाहिजे. जिथे माणसाप्रतीच प्रेम दाखवत नाही तिथे ती प्राण्यांप्रती काय दाखवणार? या प्राण्यांचं एक उदाहरण म्हणजे केरळमध्ये घडलेली एक सत्य घटना. केरळमध्ये एका हत्तीला आणि त्याच्या पिलाला फटाके देऊन मारण्यात आलं. त्या पिलाला, ज्या पिलाला आपल्या आईच्या पोटातल्या दुनियेतून ह्या बाहेरच्या दुनियेत यायचं होतं, त्याला जगायचं होतं, त्याला त्यांनी मारून टाकलं. का? कारण त्यांच्यात माणुसकी नव्हती. म्हणून माणसाने माणसाशीच नव्हे तर प्राण्यांप्रतीही माणुसकी दाखवली पाहिजे. माणसांकडे माणुसकी आहे पण ती दाखवतच नाही. असंच एक उदाहरण म्हणजे आपल्या आताच लॉकडाऊनमध्ये या माणसांची माणुसकी आपल्या पुढे येते. या लॉकडाऊनमध्ये जे रस्त्यावरून फिरणारे उन्हाळ प्राणी आहेत, म्हणजेच कुत्री, मांजरं, ह्यांना आता अन्न मिळत नाही. लॉकडाऊनमध्ये सर्व बंद असल्यामुळे ढाबा, हॉटेल यांच्यावर त्यांचं अन्न होतं. हे सर्व बंद झाल्यामुळे आता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. पण काही माणसं अशी आहेत ज्यांनी त्यांचा विचार केला व त्यांना अन्न आणि पाणी दिलं, म्हणून ते आज जगले. असा आपण विचार केला पाहिजे. याला म्हणतात माणुसकी. आपण फक्त माणसांप्रतीच माणुसकी दाखवली नाही पाहिजे, तर प्राण्यांप्रतीही तितकीच दाखवली पाहिजे. म्हणून या माणूस नावाच्या पुतळ्यांमध्ये माणुसकी नावाचा एक जीव निर्माण झाला पाहिजे. याची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे. आपण स्वतः दुसऱ्यांशी माणुसकीने वागलं पाहिजे, तरच आपलं घर सुधरेल, घरानंतर गाव सुधरेल, गावानंतर शहर, राष्ट्र आणि असं होत होत अख्खा भारत आणि जगही सुधरायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, माणुसकी ठेवून वागलं पाहिजे. म्हणून माझी ही देवाकडे एकच प्रार्थना.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.